श्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सोमवारी एकोणतीस जुलै रोजी अचानक या ठिकाणी गोंधळ जमाव मोठ्या प्रमाणात जमल्यामुळे महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांच्या सतर्कमुळे गर्दी पांगवण्याचे महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांनी केलेले आहे. मोठ्या प्रमाणात लोकांच्या जमाव या ठिकाणी आली होती. गोंधळ, आरडाओरडा, मारामारी असे काही लोकांकडून होत असताना भलतंच काही अनर्थ घडायचे प्रसंग दिसत असताना यावेळी महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांच्या सतर्कमुळे व धाडसी पाऊल उचलल्यामुळे गर्दी पांगवण्यामध्ये यश मिळाले. आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारे लोकांची गर्दी या ठिकाणी नेहमी आपल्याला दिसून येईल, पण रुग्णांची सेवा करण्यासाठी डॉक्टरांचे व नर्सेस व दवाखान्यातील कर्मचारी स्टाफ तसेच रुग्णांचे नातेवाईक असे अनेक नागरिकांचे संरक्षण व सुरक्षा या महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांकडून होत आहे. चांगल्या पद्धतीने यांच्याकडून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपले कर्तव्य एकनिष्ठाने बजावत आहेत हे सर्वांच्या निदर्शनास दिसून येत आहे. यांच्यामुळे एक अनर्थ होता होता आज टळलेला आहे. तीन लोकांना जमावाने मारण्याचा प्रयत्न करत असताना जवानांच्या सतर्कमुळे त्या तीन लोकांचे जीव वाचवण्याचे महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांना यश मिळालेले आहे. त्यामुळे सर्वांकडून कौतुक व वाहवा होत आहे. यासाठी सर्वांकडून सलामी या महाराष्ट्र सुरक्षा बल जवानांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.